हाय फ्रेंड्स, आज मी योग दिनानिमित्त माझ्या पप्पांच्या शाळेत गेले होते।
शिटीचा आवाज बदलला की आपले रोटेशन चेंज होणार आहे।
एक हात पाठीमागून, एक हात पुढून।
घ्या, बोलायचं नाही।
तुम्ही या इकडे।
हा आवाज नाही करायचा, फक्त जागेवरती जंप करायचे, जास्त उंच पण नाही गेले पाहिजे। जागेवरती। हात बाजूला, जागेवरती जंप करून। हा आवाज नको आहे। हसायचं नाहीये। दोन, हळूवार कमर, गुडघे वाकत नाही। तुमच्या हाताची बोट आणि पायाचे अंगठे एकमेकाला टेकले पाहिजेत, गुडघे न वाकवता। तीन, हळूवार हात वरती। चार, हात बाजूला। बघा, वरती खेचायचे पूर्ण। दोन, हळूवार कमरेतनं वाकायचं खाली। हाताची बोट पायाच्या बोटाला टेकली पाहिजे। त्या स्थितीमध्ये राहा जरा, कमीत कमी 30 सेकंद या स्थितीमध्ये राहायचं। पाठीमागून गुडघे ताठ झाले पाहिजेत। चार, हात बाजू। कमरेला म्हणजे कमरेला सपोर्ट द्यायचा आहे आपल्या हाताचा। ओके, दोन, बघा मी अंग सुद्धा जास्त उच्चारण, मान पाठीमागे गेली पाहिजे आणि हळूवार हे आसन करण्याचा प्रयत्न करा।
हा, बोलायचं नाही अजिबात. 3, मूळ स्थितीमध्ये या. 4, हात बाजूला. आणखी एकदा करायचंय मुलांनी. थोडासा ताण पडतो. 2, हळूवार हात मान पाठीमाग. हा, बोलायचं नाही. 3, मूळ स्थितीमध्ये या. 4, ठीक आहे. आता डावा हात सांगितलंय मी, उजव्या पायाला लावायचा, ऑपोजिट. हा, आणि मान खेचायचे वरती आणि त्या स्थितीमध्ये कमीत कमी 30 सेकंद राहायचा प्रयत्न करायचा आहे. 3, 4, मूळ स्थितीमध्ये. 2, मान खेचायचे हळूवार, त्या स्थितीमध्ये राहा जरा. 3, 4, 2, हात समोर. 3, 4, छान. आणि कानाच्या चिकटलेले म्हणजे कोपऱ्यातून ते कानाच्या जवळ घेतल्यासारखं नाही करायचं. पायामध्ये थोडासा अंतर म्हणजे 45 मध्ये तुम्ही म्हणजे जास्त तुमचा बॅलन्स तुम्हाला सांभाळता येईल.
अशा प्रकारे मी पप्पांच्या शाळेत yogdin साजरा केला. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.